गुरुदेव दत्त. नमस्कार, माझं नाव दीपक आहे आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha च्या वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड या नगरीमध्ये, जिथे स्वामी नृसिंह सरस्वती यांचं जन्मस्थान आहे. आज आपण जन्मस्थान वाडाच पाहूया. माझ्या मागे त्यांचं जन्मस्थान वाडा आहे. जाऊया आणि अगदी सुंदर अशा जन्मस्थान वाड्याचे दर्शन करूया. जिथे स्वामी महाराजांचा जन्म झाला आहे ती जागा पाहूया आणि थोडी माहितीसुद्धा घेऊया. हे सगळं होईलच. हा संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि गुरुमंदिरामध्ये कधी आलात तर या ठिकाणी यायला विसरू नका. आता आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. खरं तर हा चौक आहे, हा वाडा आहे स्वामी नृसिंह सरस्वती यांचा जन्मस्थान वाडा. आपण कारंजा लाडमध्ये आहोत. बघा, चौकामध्ये आहोत आपण. या वाड्याच्या वरच्या भागामध्ये स्वामी नृसिंह सरस्वती यांचं जन्मस्थान आहे. नृसिंहाची भिंत म्हणतात त्याला, ते मी तुम्हाला दाखवतो.
वाड्याची सगळ्यात शेवटची खोली जी जन्म म्हणजे जन्मखोली म्हणून राहायची ती जन्म म्हणजे तिथे त्याच खोलीत जन्म व्हायचा कोणाचाही जरी झाला तर त्याच.
हे जे वृंदावन आहे, तुळशी वृंदावन, याची हाईट एवढी का आहे कारण याच्यामध्ये एक छोटंसं टाकं आहे ज्यात पाणी भरलं जातं, म्हणजे ग्रॅव्हिटीने. पुराण काळामध्ये काय होतं तसंही, तर ते पाण्याने मग हा वॉटर फाउंटन चालू व्हायचा. अगदी सुंदर वाडा आहे. तुम्ही कारंजाला कधी आलात तर तुम्ही नक्की येऊ शकता. हे तळघर आहे हा, बाय the way, विहीर नाही, मला वाटलं विहीरच आहे. तळघर, तळघर, जुने जुने तळघर, ह्याच्यात सगळे तळघरच आहेत.
तळघर आहे हे पूर्ण तळघरच आहे खाली. जेवढा
हा तर खालचा भाग आहे, आपण वर जाऊन पाहूया जिथे ॲक्च्युअल त्यांचं जन्मस्थान आहे. आणि हा वाडा 700 वर्ष जुना आहे, 13व्या शतकातला हा वाडा आहे. या वाड्याचा खालचा भाग मी तुम्हाला दाखवला, इथनं वर जायचं.
ॲक्च्युली भिंतीतून जिना आहे ना, एवढी मोठी भिंत आहे.
हा हा दोन भिंतींच्या मधला जिना आहे, आतला. खूप मोठ्या उंच उंच पायऱ्या आहेत.
हा तो भाग आहे पहा. आपण आहोत स्वामी नृसिंह सरस्वती यांच्या जन्मस्थान वाड्यामध्ये. हा गुड्यांचा वाडा आहे. स्वामी नृसिंह सरस्वती यांचा जन्म काळे फॅमिलीमध्ये झाला होता. हे विहिरीसाठी इथनं पाणी काढायचंय.
हो, इथूनही घेता येतं वरच्या मजल्यासाठी.
<laughs> हां, तेव्हा दिसत असेल म्हणावं.
हो, इथून होतं. हे केलं आहे ना त्याच्यामुळे इथून दिसेल,
We called it खिराडी. हा, याला घरंगडे म्हणतात.
इथून दिसेल.
हां, ही विहीर, या विहिरीचं पाणी काढतात. छोटे छोटे विहिरी आणि भरपूर पाणी आहे.
भरपूर भरपूर.
करंजा ऋषींची पुण्याई, त्यांनी कारंजामध्ये अगदी सुंदर असं ऋषी तलाव स्थापन केला, बांधला. अच्छा, या भिंतीलाच म्हणतात नृसिंहाची भिंत,
नरहरी, हो, नरसिंहाची नरहरी.
नरहरीची भिंत. हे बघा, इथे फोटोही आहे.
आणि त्यांचं नरहरी नाव होतं, मौंज झाल्यानंतर नृसिंह सरस्वती हे नामकरण झालं मग.
हां हां, हे बघा, इथे त्यांचा फोटोही आहे.
या पादुका स्थापन केलेल्या आहे जवळपास 30-40 वर्ष झाले.
या भिंतीवरूनच खरं तर शोध लागला ना.
हां, इथेच इथे फुलवात लावून गंध शिंपडलं की त्यांच्या आईला ते त्या बालरूपातच दर्शन देत होते.
ओ हां, आणि इथे ज्या प्रतिमा आहे ते खरंच बाल स्वरूपातल्याच प्रतिमा आहे.
ही भिंत आहे. ही तर पहिले तशी होती, आता हे केलं आहे. ही त्या फोटोमध्ये आहे तशी गंध शिंपडून फक्त दिवा आहे तिथे
हां, हे असे होते. हे बघा, हे बघा, महाराजांची प्रतिमा असलेली भिंत, नरसिंहाची भिंत. नमस्कार करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. ना थोडी माहिती इथे पण दिली आहे.
दिलेली आहे शॉर्टकट.
श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांनी 1909-10च्या सुमारास कारंजा नगरीला भेट दिली. पूर्ण माहिती घेतल्यानंतर हा वाडा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा आहे. हे कारंजावासियांना सांगितले. महाराजा वाड्यात खेळले, बागडले. मौज झाल्यानंतर मात्र वेदाभ्यास करण्यासाठी ते काशीस गेले. त्यानंतरची थोडी माहिती आणखी दिली आहे. जसं 1934, 1934 साली या वाड्याच्या समोरील मोकळ्या जागेत सध्या दिसत असलेले गुरु मंदिर, म्हणजे ते बॅक साईडला आपण आता म्हणू शकतो ते आहे. वाड्यातील मूळची नृसिंहाची बनवली जाणारी भिंत, ज्या भिंतीमुळेच जन्मस्थानात शोध लागला, त्या भिंतीत सध्या पादुका बसवण्यात आल्या, which is this thing इथे आहे. नमस्कार करा. अच्छा, थोडं बाकीची अशीच माहिती आहे. <laughs> मी ॲक्च्युअली सगळीच माहिती वाचत होतो म्हणून तुम्हाला दाखवली. ह्या पेंटिंग खूप सुंदर आहे, ज्यांनी काढलं त्यांचं नावही दिलं आहे.
असंच आहे शीतल
हां हां, अशोक संपडे. तर कारंजा नगरी अशी आहे ना की तुम्ही जेवढं जेवढं म्हणणार सगळं काही आहे, सगळं काही. बघा, खूप सुंदर स्थान आहे.
दर्शन घ्या. अच्छा, स्वामी नृसिंह सरस्वतीच्या जन्मस्थानाच्या वेळचं हा फोटो आहे असं म्हणूया. फोटो नाही, हा पेंटिंग आहे खरं तर हे. पण तेव्हा कशी हे होतं ते दाखवलं आहे. त्यांच्या तोंडातून उद्गार येत आहेत ओमचे.
फक्त ओमच म्हणायचे, बाकी काहीच बोलत नव्हते. जेव्हा मौंज झाली त्याच्यानंतर ते मग पुन्हा वेद बोलायला लागले.
हां हां हां, बरोबर. तर हां, खरं आहे, ते स्टोरीमध्ये पण आहे त्यांच्या की ते नुसतं ओम ओमचा जप करायचं.
मौंज हा स्टोरीमध्ये ओमशिवाय दुसरं काहीच नाही. त्यांच्या वडिलांना जानव्याला हात सांगितलं की माझी मौंज करा, मी मग सगळं बोलायला लागले.
हां, <laughs> हे आमच्याकडचे पाचले गावकर महाराज आहेत.
तर त्यांचे मग वडिलांचे आशीर्वाद. हां,
नमस्कार करा त्यांना. मी त्यांच्याच कडून आलो आहे. म्हणजे कनेक्शनच आहे ना एक दत्तदेवांचं.
दत्तदेव, दत्ताचे अवतार हे माहिती आहे ती.
हे माहिती आहे श्रीपाद श्रीवल्लभ.
कसे अवतार झाले त्याचे तीन, दत्ताचे तीन अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ.
हां, तीन अवतार आहेत, सरस्वती आणि स्वामी समर्थ. तर दुसरे जे महत्त्वाचे अवतार आहेत ते स्वामी नृसिंह सरस्वती महाराज आहेत.
नृसिंह सरस्वती
टेंबेस्वामी महाराज असेल यांनी शोध लावला आणि ते खरं तिकडेही गेले होते, बेंबळ पाटाकडे दत्त मंदिर आहे तिथेही स्वामीजी थांबले होते, तर त्यांच्याकडे मी गेलो होतो.
यांनी शोध लावलेला आहे.
आणि इथे आहे स्वामी नृसिंह सरस्वतींचा सुंदरसा फोटो. तुम्ही जर तिकडे गुरुमंदिरात जाणार तिथेही त्यांची ह्याच स्वरूपातील प्रतिमा आहे. हे बालस्वरूप आहे त्यांचं. हां, फोटोचं खूप सुंदर ह्या पेंटिंग्स आहेत.
मूर्तीचं आणि फोटो.
इथे त्यांचे पादुका आहेत, त्यालाही नमस्कार करा. गुरुदेव दत्त. हे जनार्दन बालाजींची म्हणजे फोटो आहे हा वाशिमच्या, ज्यांना आपण भेट दिली आहे.
वाशिमचे, वाशिमचे.
सरकार बालाजी असंही म्हणतात त्यांना. तर हा असा काहीसा वाडा आहे सुंदरसा. हे बघा, हे आपण वर आहोत ना, वरच्या मजल्यावर आहोत, तरी इथे सारवलेलं आहे. म्हणजे वंडर नो. आता आपल्याकडे स्लॅब आहे वगैरे काय काय असतं, पण हे त्या काळातलं स्लॅब आहे.
टाईल टाईल.
खाली I think ते जुन्या काळामध्ये अशाच प्रकारचं स्लॅब असायचं ना.
माळवद, माळवद म्हणून.
अच्छा, हे बघा, त्यांची प्रतिमा इथेही आहे. नमस्कार करा. दत्तदेवांचं फोटोही इथे आहे. आणि माझ्यासोबत आहेत नीरज घुडे सर.
नमस्कार, गुरुदेव दत्त.
नमस्कार सर, गुरुदेव दत्त. सर, या वाड्याबद्दल सांगा ना. नीरज सर माझ्यासोबत ना खूप वेळपासून आहेत. आम्ही अगदी वेगवेगळ्या स्थानांना भेटी दिल्या आहेत.
<laughs>
मी संत गजानन महाराज जिथे गेलो तिकडेही जाऊन आलो. खरं तर तुमच्याच घरी, <laughs> यांच्याच घरी जाऊन आलो, कारण यांच्याच घरी महाराज गजानन महाराज सुद्धा आले होते. आणि खरं तर यांच्याच परिवाराचा हा वाडा सुद्धा आहे जिथे जन्म झाला आहे नृसिंह स्वामी सरस्वती महाराजांचा. या वाड्याबद्दल सांगा ना.
तर जसं स्वामींचं गुरुचरित्र आहे त्याच्याचप्रमाणे जे आहे माहिती बा इथे जी टेंबे स्वामी महाराजांना जो दृष्टांत झाला एक दिवस राहून की बा हीच भिंत आहे.
हम्म. हम्म.
आणि या वाड्यात जेव्हा ते आले तेव्हा त्यांना असा दृष्टांत रात्रभर राहिल्यावर समजलं की बा इथे भिंतीमध्ये या महाराजांचा वास वाड्यात आहे वगैरे.
हम्म. हं.
आणि त्या जेव्हा इथून ते मौंज होऊन 9व्या वर्षी गेले तर त्यांच्या आईला त्यांनी सांगितलं होतं की बा या भिंतीमध्येच गंध शिंपडून फुलवात लावली की मला बालरूपातच दर्शन देईल.
हं. माझा वास असेल. हं. दर्शन देईल.
त्याच्यामुळे हिचं नाव नरहरीची भिंत म्हणून प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे. हां, नरहरीची भिंत.
तर ते आणि टेंबेस्वामी महाराज शोधत शोधत Vidarbha तच आले. खूप माहिती काढून काढून शेवटी ते इथे आले. तेव्हा माहिती पडलं की आणि बऱ्याच लोकांना असं जाताना येताना दृष्टांत किंवा मंत्र ऐकू यायचे, तर भूताचा वाडा भूताचा वाडा म्हणूनच होतं.
हो. हो.
तर मग तेव्हा इथे आम्ही जेव्हा विकत घेतला तर इकडे राहायला कोणी यायला तयार नव्हतं, तर समोर वाडा बांधला होता त्यांच्याच म्हणून.
तेव्हा तत्कालीन. मग हा काळेंचा काळे.
तर ह्या वाडा त्या आमच्या म्हणजे पंजोबांनी विकत घेतला तेव्हा 1700 रुपयातच विकत घेतला होता आणि 1800 रुपयाची रद्दी <laughs> 18 <laughs> भरपूर आणि करोडो रुपये.
हो. <chuckles> इनफॅक्ट तेव्हा ₹1700 म्हणजे <chuckles> आताचे करोडो रुपये. <chuckles>
आणि तेव्हा त्याच्यानंतर सगळं साफसफाई केलं तर त्याच्यात 1800 रुपयाची रद्दी भरली, म्हणजे 100 रुपये नफ्याने हे असं मिळालेला वाडा आहे.
हो. अजून हा वाडा आहे सुंदरसा. पूर्वी काळे परिवाराकडे होता.
हां, महाराजांचं आडनाव नगरनाईक काळे होतं.
त्यानंतर हां, म्हणजे स्वामी नृसिंह सरस्वती.
नगर. आणि यांचे वंशजही अजूनही काशीला आहे, तिथे कालियाबाग म्हणून त्यांनी आता त्यांच्या वंशजांनी विकला आहे. नागपूरलाही आहे महालमध्ये, तिथे आहे त्यांचे वंश नगरनाईक काळे.
हं. आता सध्या यांचे ओनर विवेक सर आहे ना, विवेक घुडे, डॉक्टर विवेक घुडे सर आहेत.
हां, विवेक डॉक्टर साहेबांचे.
सुंदर व्यक्ती आहेत.
या पादुका त्यांच्या वडील म्हणजे आता 1.5 वर्ष झाले वारले, त्यांनी स्थापन केल्या. म्हणजे मी जवळपास 5-7 वर्षाचा असेल तेव्हा स्थापन केले.
हं, हं. तेव्हा त्यांनी. हं.
40 वर्ष जवळपास झाले.
अच्छा, ह्या आता पादुका आहेत. तुम्ही दर्शन घ्या. या भिंतीमध्ये या पादुका स्थापन करण्यात आल्या. नरहरीची भिंत
आणि सोहळ्याचंच पूजा पोथी म्हणजे सगळं करतात, बाकी तिथे कोणाला लागू देत नाही.
करतात तिथे. बरोबर.
<laughs>
ठीक आहे, आपण इथनंच नमस्कार करा, दर्शन घ्या. हा असा सुंदरसा वाडा. कधी तुम्ही आला आहात का इकडे? जर तुम्ही गुरु मंदिरात येता, स्वामी नृसिंह सरस्वतींचं अगदी सुंदर वाडा इथे बाजूलाच आहे, तिकडेही या, दर्शन घ्या. फार सुंदर जागा आहेत आपल्या, आणि सगळ्यांना यायला हवं इथे, अशा जागा आहेत. आता थोडं जीर्ण झालाय ना वरच्या भागात हा वाडा?
आता ते खूप आता 700 वर्ष झाल्यावर थोडं थोडं लाकडं हे होऊन राहिलं.
हां, पण आताचे घरं तर 100 वर्षही टिकत नाही.
टिकत नाही जात.
म्हणजे फॉर एक्झाम्पल जे सिमेंटचे घरं.
आणि एवढे एवढे अर्थक्वेक आले, हे आले, तरी याला कुठे तडा गेलेली नाही एवढ्या.
हं. खरं आहे. आणि हे ना अशा पद्धतीने बांधलेत म्हणजे खूप जाड भिंती आहे.
भिंत आहे. खाली तर चांगली 7 फुटाची भिंत आहे.
हं.
हीच आता जवळपास 4 फुटाची वरती आहे.
हो, हे खूप मोठं. आत्ताच्या भिंती एवढ्याच असतात, एवढच्यापेक्षा पण नाही.
एवढ्या का 13 इंच, 13च इंच. <laughs>
त्यातही चिरा पडलेल्या असतात सिमेंटच्या. हा तो
आणि हा मूळ एंट्रन्स इकडे आहे.
काय म्हणतात, कुठला
आकाश कंदील नाही काय माहित बाकी काय आहे लाईट होता काहीतरी जुन्या काळातला बहुतेक हो, गॅसबत्तीचा आहे काहीतरी, गॅसबत्तीसारखा.
लाईट होता ना तो, पेट्रोमॅक्स सारखा लाईट आहे तो. हा गॅस बत्तीवालाच, त्यालाच पेट्रोमॅक्स म्हणायचे.
हां हां <laughs> लाईट.
तो लाईट आहे हा, तो जुन्या काळातला लाईट अजूनही ठेवले आहेत, अगदी तसंच ठेवलं आहे त्याच्या परिवारांनी. आता जे प्रस्तुत फॅमिली आहे तिथे घुडे फॅमिली, त्यांनीही सुंदर वाडा आहे.
जुने हे आहे, पाण्याचं आहे, उखळ आहे.
हे जे पानं पाहिले आपण, म्हणजे मी पाहिलेच नाही.
खायची पानं, खायची पानं.
अच्छा, ते खायचे पानं आहेत.
नागवेलीची.
ओ वाव, म्हणजे माझी आई पान खाते पण मला माहिती नव्हतं खाली ते पानं त्याचेच आहेत म्हणून.
माहिती नाही. त्याचे मळे राहतात ना, असे शेतामध्येच पिकवल्या जातात.
ओ अच्छा. या वाड्यामध्ये ना लोकमान्य टिळक सुद्धा येऊन गेले आहेत.
सुंदर.
त्यांचा एक फोटो आहे.
अमरावतीचे खापर्डे होते, त्यांच्यासोबत ते इथे घेऊन आले होते त्यांना.
हा, हे असंच म्हटलं कारण त्यांचा फोटो आहे म्हणून <laughs> लोक ते स्वतःही इथे येऊन गेले आहेत. बघा इथे त्यांचा एक खूप जुना असा फोटो आहे. श्री हरिसिंग धोंडे तर्फे सप्रेम भेट असं लिहिलं आहे. असे खूप जुने जुने फोटो इथे आहेत. बांधकाम अजूनही शाबूत आहे, सुंदर आहे. नक्षीकाम त्यावर किती सुंदर आहे. हा आहे स्वामी नृसिंह सरस्वती यांचा खिडकीला ना गवाक्ष म्हणायचे, म्हणजे फुल व्ह्यू वाले जे खिडकी असते.
या
नाही, पडदा होता की नाही,
समोर
अच्छा, हा म्हणजे तेच ना, कोणीतरी एंट्रन्स मध्ये आलंय.
स्त्रिया वरून बघायच्या, माणसं त्यांचं दुकान होतं, कोणी आलं तर वरून बघायच्या, म्हणजे पडदा असल्यामुळे निजामाच्या यांच्यात होतो ना आम्ही.
ओ हा, कारण हा वाडा तेव्हापासून आहे, आताच नाही आहे. आपण आता पाहतो आहोत, पण वाडा तेव्हापासूनच आहे. आणि हे त्याचं मुख्य प्रवेशद्वार होतं पूर्वीच्या काळात.
हे इकडनं हे जिना वगैरे नव्हता, आता हे
अच्छा, इथनं होतं. हां
वाटण्या झाल्या भावाभावांच्या, त्याप्रमाणे बांधलं
वाटण्या झाल्या तेव्हा. नाही, ही भिंतही नव्हती पहिले, सगळं एकत्र होतं तिथपर्यंत.
हां, अच्छा. हे प्रकाश प्रकाश सर आहेत.
आणि या वाड्यातलं ते अंगण मंदिर, गुरु मंदिर मंदिर.
तिकडच. हां, ओके, बरोबर, त्यांना सांगितलंय आणि तिकडूनच.
आणि मग तिथे मंदिर वाडा मागितला होता, वाडा न देता अंगण दिलं.
<laughs> खूप सुंदर वाडा आहे हा.
मोकळी जागा.
आपण वाड्याच्या त्या भागातनं वर जाऊन पाहिलं होतं, या भागात नाही जाता येतं, नॉर्मली इथूनच जातात सगळे. ह्या पायऱ्या आहेत आणि हा रस्ता केलेला आहे. मी पूर्वी जेव्हा आलो होतो तेव्हा इकडनंच वर गेलो होतो आणि तुम्हाला दर्शन घडवलं होतं. स्वामी नृसिंह सरस्वतींचा जन्मस्थान वाडा आहे हा. आपण आहोत श्री दत्त क्षेत्र कारंजा लाड येथे. तर श्री स्वामी नृसिंह सरस्वतींचा ऐतिहासिक वाडा आपण पाहिला, दर्शन घेतले. या सगळी माहिती मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडली असणार आणि तुम्ही जेव्हाही कारंजा लाडला याल तेव्हा इथे नक्की या. भेटूया आपण लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Gurudev. ना एका पोपटाचा आवाज येतोय जो सतत सतत आवाज करतो आहे.
दत्त.
तो खरं तर याच वाड्यातील आहे.
हम्म.
तो
हम्म.
आम्ही खाली गेलो होतो, त्याने पाहिला बहुतेक, म्हणून म्हणतोय कोण आहेत.
हम्म.